आज आपण अशा व्यक्तिमत्वाला जाणून घेतोय ज्यांनी मराठी साहित्यामध्ये आपल्या शब्दांनी अमूल्य असा ठसा उमटवला. कवी, कथाकार, नाटककार, कादंबरीकार असे अनेक कित्येक पैलू लाभलेला बहुआयामी व्यक्तिमत्व वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे आपले कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांचा जन्म पुणे येथे गजानन रंगनाथ शिरवाडकर या नावाने झाला. पण त्यानंतर त्यांचं नाव विष्णू वामन शिरवाडकर कसं झालं, तर वामन शिरवाडकर यांनी कुसुमाग्रज यांना दत्तक घेतलं आणि गजाननचं नाव पुढे विष्णू झालं, विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचं बालपण हे पिंपळगाव या ठिकाणी गेलं. कुसुमाग्रज यांना 6 भाऊ आणि एक लाडकी धाकटी बहीण होती, जिचं नाव होतं कुसुम. त्यामुळे कुसुमचे अग्रज म्हणजेच मोठे भाऊ कुसुमाग्रज असं टोपण नाव त्यांनी धारण केलं. नाशिकच्या एका महाविद्यालयातून त्यांनी BAचं शिक्षण पूर्ण केलं. मराठी साहित्याची गोडी तर त्यांना होतीच, परंतु त्यांनी कित्येक नियतकालिकांमध्ये देखील संपादक म्हणून काम केलं. 1930मध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला, तेव्हा या सत्याग्रहात एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुसुमाग्रज यांचा देखील सहभाग होता. कुसुमाग्रज यांचा जन्म 27 फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. हीच तर त्यांच्या कामाची, हीच तर त्यांच्या लेखनाची खरी पावती मानली जाते. कुसुमाग्रज त्यांच्या कवितेत फार सुंदर लिहितात. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ही सुंदर कविता नेहमीच तुम्हाला एक प्रेरणा देत राहील.